आधी जी औषध खरेदी केलेली आहे त्याच्यामध्ये एवढा घोळ झाल्यानंतरही पुन्हा त्याच महाराष्ट्र प्राधिकरणवर विश्वास टाकणे किंवा पुन्हा त्याच महाराष्ट्र प्राधिकरणला ते खरेदी करण्याचे अधिकार देणे आणि त्यांच्यामार्फत आपण औषधं घेणे हे घातक आहे ना.
हो, पण आपण खरेदी नाही करत ना.
मी हे समजू शकते. मी पुन्हा पुन्हा म्हणते की याच्यात तुमचा रोल नाही, ओके, पण ॲटलिस्ट तुम्ही हे लेखी तरी त्यांना सांगू शकता की ज्यांच्यावर इतका मोठा ब्लेम आहे किंवा ज्यांच्याकडून आलेली औषधं ही किमान व्हेरीफाय केली गेली नाही, ज्या कंपन्यांचं टेंडर तुम्ही व्हेरीफाय म्हणजे ते टेंडर तुम्ही प्रोसेस पारित केलेली आहे, मुळात त्या कंपन्याच अस्तित्वात नाहीत. जेव्हा की तपास अधिकारी सांगतात की त्यांना नोटीस कुठे पाठवावी आम्हाला कळलं नाही, तर जाहिरातीतल्या फोन नंबरवर आम्ही नोटीस पाठवली आणि त्याचं उत्तर त्यांनी व्हॉट्सअपवरच दिलं. बरोबर आहे. आता असा जर व्हॉट्सअपवर जर ऑनलाईन कारभार करणारी कंपनी असेल आणि त्याच कंपनीला, त्या कंपनीवर खरेदी प्राधिकरण अवलंबून राहतं आणि आपण त्यांच्याकडूनच औषधं घेतोय, म्हणजे एका अर्थाने कुठे ना कुठे आपण रुग्णांच्या जीवाशी खेळतोय. आपल्याकडून ठीक आहे, तुम्ही कुठेच नाही आहे त्याच्यामध्ये, हे मी समजूच शकते, but at least you can write one letter to that authority. तुम्ही त्या प्राधिकरणला एक पत्र लिहू शकता किमान की जर आधी एवढा या लोकांनी घोळ घालून ठेवलेला आहे, किंवा तुम्ही आरोग्यमंत्र्यांना आणि हेल्थ मिनिस्टरला पत्र लिहू शकताय की ज्यांनी इतका घोळ घालून ठेवलाय की त्यांच्यामुळे जर आमच्या रुग्णालयात एखादा रुग्ण दगावला असता तर सगळ्यात पहिले वाट आमची लागली असती. बरोबर आहे. तर अशा लोकांकडून आपण का खरेदी करून घेतोय? आपण त्यांना खरेदी करू नये, आपण त्यांना बॅन केलं पाहिजे. हा रिपोर्ट कुणी पाठवावा लागेल? जो फायनली जो अप्लाय करतोय त्याने पाठवावा लागेल. अप्लाय करणारी लोक तुम्ही आहात. तुम्ही असं एखादं पत्र का लिहित नाही किंवा का लिहिलं नाही?
नाही नाही, आम्ही फक्त रिपोर्ट करतो आयुक्ताला वगैरे मॅडम. आयुक्ताला वगैरे रिपोर्ट करतो, असं असं झालेलं आहे.
कुठून खरेदी करायचं सर अजून की आपण फक्त ते डिमांड.
हे स्टॉप यूज जे आहे ना, ते आम्ही आयुक्ताला पण कळवलं आहे.
नाही नाही नाही, तुम्ही स्टॉप यूज म्हटलं की बाबा अमुक एक आलेला जो स्टॉक आहे तो स्टॉक आपल्यासाठी अजिबात अयोग्य आहे आणि तो तुम्हाला स्टॉप करायचा आहे.
हां हां. हो हो हो. अयोग्य आहे, हो. बरोबर बरोबर.
पण जेव्हा तुम्ही पुन्हा नव्याने खरेदी करायची आहे, पुन्हा तिथलीच खरेदी येते ना तुम्हाला, तर ती खरेदीच थांबवा मुळात. हे का बरं म्हटलं जात नाही? हे तुमच्याकडून लिहिणं अपेक्षित आहे ना.
आता आम्ही फक्त आम्हाला आम्ही
एक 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 लक्षात घ्या, मी एखादी शाळा चालवते, माझ्याकडे जर गणवेश मला चांगल्या क्वालिटीचे मिळाले नाही, मी गणवेश बनवत नाही, पण माझ्याकडे पालकांनी सांगितलं की हे गणवेश चांगले नाहीये, तर ज्यांची तक्रार आलेली आहे मी त्यांना सांगेन ना की तुमची तक्रार आलेली आहे, तुमचे गणवेश आम्ही घेऊ शकत नाही.
किमान एवढं तरी डीननं लिहिलं पाहिजे ना.
विशाल एंटरप्राइजेस झालं ना मॅडम, आम्ही त्याला बॅन केलं, ते कळवलं, रिपोर्टिंग केलं, त्यांचं बिल थांबवलं, चौकशी समिती नेमली आहे. आपल्या लेवलवर जे करायचं आहे ते.
चौकशीमध्ये ती कंपनी अस्तित्वातच नाही.
नाही नाही नाही, हे विशाल एंटरप्राइजेस आहे ना आम्हाला सप्लाय करणार.
आणि हे मार्फा 6 बायोटेक,
आणि हे
ते त्यानं कुणाकडून घेतलं हे माहीत नाही. त्यानं आपल्याला जे सप्लाय केलं ज्या माणसानं, त्याच्या अगेन्स्ट आम्ही कारवाई केली.
ते त्यांनी सुद्धा विशाल एंटरप्राइजेसवाल्यांनी त्याच्यावर ज्यावेळेस पाहिलं, ही आंबेजोगाईला पहिली घटना नाही आहे. याच्या अगोदर नागपूर कॉलेजने तिथं FDAने त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
नागपूर, वर्धा आहे.
आणि त्यांनी स्वतः ती जी त्यांनी ज्याच्याकडून औषधी घेतली भिवंडी आणि हे, याच्या विरोधात त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिली की बाबा मला साक्षीदार करावं, कारण यांनी सुद्धा खोटं सर्टिफिकेट देऊन मला औषधी, कारण तो 99 पासूनचा पुरवठादार आहे तो.
बरं, पण या सगळ्यांमध्ये पार्टी हेल्थ मिनिस्टर होऊ नये. तुम्हाला नाही वाटत की हेल्थ मिनिस्टर हा पार्टी झाला पाहिजे याच्यामध्ये? आरोग्यमंत्री नावाच्या माणसाने जे पारंपरिक पद्धतीने आपण हाफकिनकडनं इतकी दिवस एका रेप्युटेड संस्थेकडनं औषधं घेत होतो ते बंद केलं जातं आणि स्वतःची मनमानी करत जर आरोग्यमंत्री काही गरज नसताना ते सगळं स्ट्रक्चर बदलून त्या खरेदीचं एक वेगळं प्राधिकरणच नेमतो आणि ते प्राधिकरण नेमून पुन्हा त्या प्राधिकरणवर एका वेगळ्या IAS अधिकाऱ्याची नियुक्ती करतो, जे की काहीच गरज नसताना हे तुम्ही एक वेगळं तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही केलं. मध्ये त्यांनी मुख्य आयुक्ताचे अधिकार काढले, मुख्य संचालकांचे आणि उपसंचालकांना दिले, की जे काहीच गरजेचं नव्हतं. मग या सगळ्यांमध्ये जाणीवपूर्वक काळा बाजार करण्याच्या हेतूनेच आरोग्यमंत्र्यांनी हे सगळं केलं. आरोग्यमंत्री पार्टी व्हावा की नाही? आरोग्यमंत्री पार्टी व्हावा की नाही सांगू शकत. आता नाहीये आरोग्यमंत्री, आता तरी बोला, बोला आता तरी. हा हजारो लोकांच्या जीवाशी असणारा खेळ होता, ह्याच्यातून काहीही घडू शकलं असतं आणि तसं घडलं असतं तर आरोग्यमंत्री सेफ राहिला असता. सगळ्यात पहिल्यांदा दानाला कुणाची लागली असती तर इथं जे राहत काम करतात त्यांची लागली असती. तरीही जर तुम्ही लोक बोलणार नसाल, बघा ते तर गुन्हेगार आहेतच आहेत, पण त्यांना पाठीशी घालणारे सुद्धा तितकेच गुन्हेगार असतात. तुम्ही लोक जर बोललाच नाहीत की ह्याच्यात क्लिअर कट चूक ही आरोग्यमंत्र्यांची आहे, याच्यात चूक ही धर्मराव बाबा आत्रामची आहे, जे स्वतः FDA minister होते, अन्न औषध प्रशासन त्यांच्याकडे होतं. जी कंपनी अस्तित्वातच नाही, ज्या कंपनीचा पत्ताच नाही, अशा कंपनीला ते व्हेरीफाय करतात, तिला सर्टिफाय करतात, तिला ISO प्रमाणित करतात. हा त्यांचा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. ते सर्टिफिकेशन बघून पुन्हा पुढे हेल्थ मिनिस्टर त्याला पारित करतं, हा त्यांचा दुसरा गुन्हा आहे. त्याचे औषधं तुम्ही घेता आणि ती औषधं डुप्लिकेट आहे, ती डुप्लिकेट औषधं निघाल्यावर त्यांना बॅन केलं गेलं पाहिजे. यासाठी तुम्ही हेल्थ आणि FDA या दोघांना लिहित तुम्ही सायमल्टेनियसली सामान्य प्रशासन विभाग आणि त्याची एक कॉपी तुम्ही CM ला पण केली पाहिजे, जे केली नाही हा तुमचा पण दोष आहे.
तुम्ही कुठेतरी अधीन राहून सगळे शांत बसता ना, हा तुमचाही दोष आहे ना. बरं, ही सगळी जी भाबडी जनता आहे त्यांना काय माहिती? धपाटे साहेब सांगतात तीच पूर्व दिशा, ते बिचारे कशाला डोकं लावतील? तुम्ही जे औषध देता तुम्हाला देवदूत समजून ती औषधं खाणार आहेत, पण त्या औषधातनं जर काही झालं पुढे मागे तर किती वाईट गोष्ट आहे ती. तुम्ही आता सेफ आहात कारण कोणीही दगावलं नाही म्हणून सेफ आहात, पण याच्यात जर कुणी दगावलं असतं तर आरोग्य मंत्र्यांनी सरळ हात वर केले असते आणि पहिली जी काही कारवाई आहे ती तुमच्यावर झाली असती. मग ही तुमची जबाबदारी नाही का की भविष्यात असं काही होऊ नये म्हणून तुम्ही सीएमला लिहिलं पाहिजे? मला तुमच्याकडनं पत्र अपेक्षित आहे सर, मला तुमच्याकडनं पत्र अपेक्षित आहे. आत्ता जे काही झालं त्याचा सगळा घटनाक्रम आणि आफ्टर that जुलैचा तुमच्याकडचा औषध साठा संपल्यानंतर, जुलैचा जो तुमचा औषध साठा संपलाय तो साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये संपलेला आहे. ऑक्टोबर नंतर तुम्ही औषधं कुठून खरेदी केली आणि कशा पद्धतीने खरेदी केली मला याची माहिती देणारं पत्र हवंय तुमच्याकडे. मला बाकी काही म्हणजे असं पत्र द्यायला तुम्हाला काहीही अडचण नाही.
काही अडचण नाही, काही काहीच अडचण नाही.
मला माझ्या प्रोसेसने मला पुढे जाता येईल, मला तुम्ही ते पत्र द्यावं. बोला सर, काय होता?
काही नाही मॅडम, मी 5-6 महिन्यापूर्वी चार्ज घेतलेला आहे इथं. हे जे टॅबलेट आणि याची ती 1.5-1.75 वर्षापूर्वीची आहे. आपल्याकडे ज्यांना FDAचं लायसन असतं,
सॉरी.
ज्यांच्या ज्यांच्या FDAचे लायसन ज्यांच्या आहे त्यांना ड्रग सप्लाय करायचा अधिकार आहे. तर 31/7/23 रोजी आपल्याला विशाल एंटरप्राइजेसकडून नियमाप्रमाणे कारवाई केल्यानंतर ड्रग प्राप्त झालं होतं. त्यांच्याकडे त्यावेळेस त्यांनी जो ड्रग ॲनालिस्टचा रिपोर्ट त्यांना जोडून दिलेला होता आणि त्याच्यामध्ये ड्रग आहे असं त्या ड्रग ॲनालिसिस रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर आपण एका 8च दिवसांनी आपल्याकडे दुसऱ्या एका ड्रगला थोडं वार्डामध्ये रिॲक्शन आल्यामुळे आपण FDAला कळवलं, हे रुटीन आहे. मग ते FDAची लोकं आली आणि ज्या औषधाला रिॲक्शन मेट्रोनिडाझोल नावाचं ड्रग होतं ते, तर त्या औषधाला त्यांनी तपासणी केली, ते औषधी बरोबर तपासणीसाठी घेऊन गेले. त्याचबरोबर हे बाकीचे काही सॅम्पल आम्ही दिले त्यांना आणखी तपासण्यासाठी नवीन असलेले, तर त्याच्यामध्ये हे एक एजिथ्रोमायसिन एक ड्रग होतं. तर त्याचा रिपोर्ट मॅडम ज्याबद्दल आम्हाला डाऊट होता मेट्रोनिडाझोल ड्रगबद्दल, तर त्याचा रिपोर्ट आपल्याला एक 7 महिन्यांनी 24/3/24 रोजी प्राप्त झाला की ते ड्रग चांगलं आहे म्हणून त्याचे रिॲक्शन आले होते आपल्याकडे.
कोणी दिला हा रिपोर्ट तुम्हाला?
हे FDA
एफडीएने दिलं चांगलं आहे म्हणून ड्रग्ज.
ज्या ड्रगची रिॲक्शन आली होती ते चांगलं आहे म्हणून दिलं. नाही नाही नाही, ऐका ना, आपण ते जे सॅम्पल कलेक्ट करायला आले होते त्यावेळेस अजिथ्रोमायसिन आपल्याकडे जे असून त्यांना चेक करा, त्याचा रिपोर्ट नव्हता आला त्यावेळेस. ज्यामध्ये मेट्रोनिडाझोल झालं रुटीनचं औषध, त्याचं थोडंसं रिॲक्शन येत होती, त्याच्याबद्दल आपण चौकशी केली होती, त्याचा रिपोर्ट चांगला म्हणून आला. आणि ॲजिथ्रोमायसिन जे आता आपलं ड्रग आपण बोलतोय, जे बातम्या चालू आहे, त्याचा रिपोर्ट आणखी आला नव्हता. 24/3/24ला मेट्रोनिडाझोलचा आला, म्हणजे दुसरं आपल्याकडे जे औषध होतं. आणि 10/3/24 रोजी, 18/10/24 रोजी, म्हणजे तब्बल 14 महिन्यांनी ॲजिथ्रोमायसिन नावाचं जे ड्रग ज्याबद्दल बातम्या चालू आहे, तर त्या ड्रगचा रिपोर्ट असा आला की व त्याच्यामध्ये औषध प्रमाण नाही आहे, जे की आपण घेताना त्याच्यामध्ये त्यांनी ड्रग अनालिसिसमध्ये औषध प्रमाण आहे म्हणून प्रमाणपत्र दिलेलं होतं. त्यानंतर आम्ही लगेचच सर्व अधिष्ठातांना त्याच दिवशी आणि महाराष्ट्रभर ते की कळवलं की ह्या औषधाचा जो काही वापर आहे ते थांबवण्यात यावा. ही रुटीन प्रोसिजर आहे.
तुमच्याकडून कळवलं तुम्ही?
हो, आमच्या आम्ही कळवलं सगळं.
पूर्ण राज्यभरात कळवलं?
हो, तसं पत्रव्यवहार केला आहे आणि हो, आहे ना.
त्याचं आहे पत्र आपल्याकडे? बरं.
एकच मिनिट. मोस्ट अर्जंट म्हणून पाठवलं आहे आणि त्याच दिवशी पाठवलं म्हणून 18/10ला रिपोर्ट आला. 18/10लाच आपण सगळ्यांना पाठवलं की स्टॉप यूज. सर्व मेडिकल कॉलेज, आरोग्य खाते, डायरेक्टर सगळ्यांना कळवलेलं आहे.
ओके, याचं काही उत्तर नंतर?
नाही, मग त्यांनी औषधाचा सप्लाय ज्याच्याकडे असेल त्यावेळेस आपल्याकडे नव्हता. आपल्याकडे फक्त 25,900 टॅबलेट आल्या होत्या आणि त्या
23,00,900 असं काहीतरी आलंय तुमच्याकडे.
नाही, ते ऑल ओव्हर महाराष्ट्राचा FIR मध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल किंवा ऑल ओव्हर इंडिया असेल, मला एक्झॅक्टली माहीत नाही मॅडम. आपल्याकडे फक्त एक 25,900 टॅबलेट आल्या होत्या. आपली डिमांड 40,000 टॅबलेटची होती.
25,000 टॅबलेट साधारणतः किती दिवस जातात सर?
आपल्याकडे एक 2 महिने हार्डली जातील मॅडम.
बरं, आणि हे कधी आले होते आपल्याकडे 25,000?
आपल्याकडे हे मला वाटतं सातव्या आठव्या महिन्यात ना, जुलै 2023.
जुलै महिन्यात. अच्छा, म्हणजे सप्टेंबरमध्ये संपला स्टॉक असं समजायचं का? स्टॉक संपायच्या आधीच तुम्ही थांबवलं?
नाही, हे रिपोर्ट यायला 14 महिने लागले मॅडम. रिपोर्ट आल्यानंतर आपण सगळं महाराष्ट्रभर, आमच्याकडे तर टॅबलेट राहिले.
नाही, जर रिपोर्ट आल्यानंतर म्हणजे 14 महिने, याचा अर्थ स्पष्ट असा आहे की ड्रग्ज वापरलं गेलं पूर्ण.
हो, 2 महिन्यातच संपलं मॅडम. त्याचा कुणाला रिॲक्शन आले नाही, त्याच्याबद्दल कुणाला काही झालं नाही.
पिठाच्या गोळ्यांची काय रिॲक्शन?
नाही, त्याचं काही झालं नाही.
काय येणार आहे त्याची reaction?
14 महिन्यांनी रिपोर्ट आल्यावर आम्ही आमची कारवाई फक्त सगळ्यांना कळवून केलं की ज्यांच्याकडे अवेलेबल आहे त्यांना थांबवा.
बरं, मला असं सांगा की ठीक आहे की ॲज अ डीन म्हणून मी हे समजू शकते की you are not the part of that प्रोसेस. पण तरी सुद्धा एखादं ड्रग्ज येतं बाहेरून, FDA त्याला सर्टिफाय करतं, हे ओके आहे.
हो.
FDAच्या सर्टिफिकेशनवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता. ॲज अ डीन म्हणून हे औषध अप्लाय करताना तुम्ही त्याला कुठेच व्हेरीफाय, क्रॉस चेक करत नाही किंवा तसं करायची गरज वाटत नाही आपल्याला?
नाही मॅडम, आपल्याकडे ती प्रोसेसच नाही किंवा फॅसिलिटी बी नाही आहे क्रॉस चेक करण्याची.
पण एवढं मोठं हॉस्पिटल आहे, म्हणजे अख्ख्या जवळपास जिल्ह्याचे आणि कधी कधी जिल्ह्याच्या बाहेरून रुग्ण येतात आणि ते क्रॉस चेक न होता जर आपण अप्लाय करत असू आणि यातनं जर काही कोणाचा जीव गेला तर काय?
नाही, त्याच्यात
ठीक आहे, जीव गेला नाही ओके, पण गेला तर काय करणार?
सर्टिफिकेट FDAचंच असतं मॅडम त्याला, किंवा याच्यामध्ये ड्रग आहे नाही, तरी पण आपण प्रिकॉशन म्हणून त्यावेळेस परत ते सॅम्पल चेक करायला दिलं होतं. म्हणजे मेट्रोनायडाझॉल बरोबर ॲझिथ्रोमायसिन पण दिलं होतं. बाकीचे 2-4 टॅबलेट असे त्यांनी रँडमली सर्च केल्या होत्या.
बरं.
हो.
आता ज्यांच्यावरती ही FIR झालेली आहे त्यांना इथे अटक झाली आहे?
नाही मॅडम, ते आता FIR झाली विशाल एंटरप्राइजेस नावाचं जे आपल्याकडे ड्रग सप्लाय केलेला हे आहे.
ते काबीज पण आहे ना याच्यामध्ये?
नाही, आता त्याने परस्पर दुसऱ्याकडून घेतलेले आहेत मॅडम, मग त्यांच्यावर FIR आहे. बाकीच्या लोकांनी आमच्याकडे सप्लाय नाही केला, आमच्याकडे फक्त विशाल एंटरप्राइजेसने सप्लाय केला.
हे सगळं शिनगारे साहेबांच्या काळात झालं का म्हैसेकरांच्या काळात झालं?
म्हैसेकर साहेब.
म्हैसेकरांच्या काळात झालं. आता याची जी तुमची सगळी प्रोसेस आहे ती मुख्य संचालकांकडून होते का त्याच्यासाठी वेगळं काही खरेदी प्राधिकरण केलंय?
नाही नाही, त्याच्या वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत मॅडम. म्हणजे एकतर हां,
नाही, पूर्वी मुंबई संचालकच काढायचं सगळी ऑर्डर किंवा टेंडर प्रक्रिया काढायचं.
हो हो,
मध्ये काहीतरी प्राधिकरण, हे प्राधिकरण कोणी केलं?
आता प्राधिकरण काहीतरी केलेलं आहे. प्राधिकरण आता झालंय मला वाटतं.
कोणी केलं? आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या काळात झालं.
हो, अशातच झालंय मॅडम. म्हणजे पूर्वी नाही, मला म्हणजे एक्झॅक्टली सांग.
अहो सर, आता नाहीत ते मंत्री, काळजी नका करू.
नाही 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 नाही, तसं नाही.
हे तानाजी सावंतांच्या काळात झालं, हे त्यांनी केलं खरेदी प्राधिकरण. या खरेदी प्राधिकरणावर जे IAS नेमलेले ते IAS काय मेडिकलशी संबंधित आहेत? त्यांचं काही पहिलं मेडिकल नॉलेज आहे?
ते तर म्हणजे मी सांगणं कठीण आहे मॅडम. आता आहे सर,
बरं, खरेदी प्राधिकरणवर असलेल्या अधिकाऱ्यांचं नाव काही आपल्याला माहिती आहे?
तसं काही सांगता येणार नाही मॅडम.
आता ह्या ज्या लोकांनी औषधं आपल्याला पुरवलेली होती त्यांचं तिकडे FDAने सर्टिफाईड केलेल्या आहेत त्यांच्या कंपन्या?
तेही माहीत नाही मॅडम. फक्त आपल्याकडे जे झालं ते मी सांगतो.
नाही, FDA सर्टिफाय केलेलं आहे, त्याच्यात रिपोर्ट आहे
सर्टिफाय केलं आहे. नाही नाही, हे आपल्याकडलं ते ह्याच्यात त्यांनी रिपोर्ट म्हणून दिलाय ना, ते ओव्हरऑल विचारतायत मॅडम सगळ्या.
नाही, ओव्हरऑल नाही, फक्त
नाही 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 नाही, माझं असं म्हणणं आहे की ज्या 3 कंपन्यांनी औषधं पुरवली त्या 3 कंपन्यांपैकी 2 कंपन्यांची औषधं तुमच्याकडे आली.
एकच
एक विशाल ॲक्वेटिसचं एक आलं,
नाही, एकच एकच ते तेवढी एकच आलं.
एकच तेवढंच.
काबीजचं पण तुमच्याकडे औषध
नाही
नाही नाही,
आलं ना?
नाही नाही नाही,
एकच
काबीज जेनरिक हाऊस या कंपनीकडून 50,55,000 गोळ्या खरेदी केल्या,
त्याने इतरत्र दिले असतील मॅडम. आमच्याकडे
पण त्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात गेल्या म्हणजे तुमच्याकडे पण आल्या असतील ना?
नाही नाही, महाराष्ट्रात गेल्या तर आमच्याकडे फक्त
नाही नाही, आमच्याकडे फक्त अजिथ्रोमायसिन.
अरे पण काबीजची कंपनी जर भिवंडीची आहे आणि भिवंडीच्या कंपनीच्या माणसावर अंबाजोगाईमध्ये गुन्हा दाखल झालाय, मग त्याच्यावर का गुन्हा दाखल केला इथं? जर काबीजची औषधं
त्याचं असं कारण आहे.
मॅडम, त्याच्यामध्ये असं आहे की जे FDAचे जे ड्रग इन्स्पेक्टर आहेत त्यांच्याकडे आपण हा रिपोर्ट नोंदवला किंवा हे असं असं स्पुरियस ड्रग आलेला आहे आमच्याकडे जे आहे ते.
जी.
त्यानंतर मग त्यांनी त्यांची चौकशी 2 महिने केली. रिपोर्ट ऑक्टोबरमध्ये आलेला आहे की याच्यामध्ये हे आढळून येत नाही. त्यांनी नंतर त्या कंपनीशी साधून ड्रग इन्स्पेक्टरने सगळीकडे त्यांची चौकशी केली. FIRची कॉपी एक तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये आहे सगळं ताई ते की त्या FIRमध्ये त्यांनी कुणाला पत्र लिहिले, कोणत्या कंपनीकडून घेतले, मग त्यांनी कुणाकडून घेतले होते, त्याच्याकडे लायसन्स होते का नाही, हे सगळं त्यांनी चौकशी करून हा अधिकार FDAचाच आहे म्हणून त्यांनी गुन्हा नोंद केला ड्रग इन्स्पेक्टरने.
ह्याला लाव ना. हे आत्ता 5 5 12.
आणि त्यांनी सॅम्पल मला वाटतं आपल्या इथून कलेक्ट केलेलं होतं म्हणून त्यांनी अंबाजोगाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असा.
आपल्याकडे फक्त एकच कंपनी झाली, विशाल एंटरप्राइजेस.
तेवढीच फक्त अजिथ्रोमायसिन.
विशाल एंटरप्राइजेसच होतं, त्यानं कुणाकुणाकडून घेतलं हे माहित नाही.
बरं, आता तो जो सगळा साठा आता थांबवला आपण, पहिले आपण हाफकिनकडनं गोळ्या घ्यायचो सगळीकडच्या सेंट्रल पद्धतीने.
हो.
मग आपण हाफकिन थांबवलं, आपण म्हणजे तानाजी सावंतांनी थांबवलं. तानाजी सावंतांनी हाफकिनचं खरेदी प्रकरण थांबवलं आणि खरेदी प्राधिकरण चालू केलं. खरेदी प्राधिकरणमधून आलेल्या गोळ्या या बनावट आहेत हे लक्षात आलं. आता या बनावट आलेल्या गोळ्या लक्षात आलं आणि त्यांच्याकडची खरेदी थांबवली. ठीक आहे. आता ज्या तुमच्याकडे गोळ्या येतात त्या कुणाकडून येतात?
नाही, त्याचे 2-3 प्रकार आहेत मॅडम. एक तर आता प्राधिकरणाकडनं येणे किंवा मग आपल्याला ई टेंडर करून मिळणे किंवा फार इमर्जन्सी आपल्याला असेल तर कोटेशनवर आपण मागवतो.
जुलै ऑगस्टमध्ये आला तुमच्याकडे साठा. ऑगस्टचा साठा पुढे तुम्हाला 2 महिने चालला, म्हणजे साधारणतः August to September, September to October चालला. ओके, ऑक्टोबर नंतर तुम्हाला परत ड्रग्ज घ्यावे लागले असतील, ते कुठून घेतले?
नाही, त्या कंपनीकडून घेतले नाही नंतर आम्ही.
कुठून घेतले?
नाही, त्यानंतर अजिथ्रोमायसिन जे आहे ते ड्रग कोविडच्या वेळेस जास्त त्याचा उपयोग होत होता पोस्ट कोविड याच्यामध्ये.
हे या 11 महिन्याचं चाललंय आपलं.
नाही नाही, या क्रमाने हो ना, मग
ऑक्टोबर नंतर आपण औषधं कुठून घेतली?
ताईचं काय म्हणणं आहे?
त्याच्यानंतर जे आहे ना काही हाफकिनकडून आले, काही हाफकिनकडून आणि काही बऱ्याच वेळेस आता नाही, त्याच्या अगोदरचे जे ऑर्डर पेंडिंग आहेत मॅडम, तर आता मग आपल्याकडे DPDC मधून आले ना काही.
पण हाफकिनचं तर बंद केलं होतं आपण. तुम्ही आधीच मला नकाच, मी काय कुठून?
DPDC जिल्हा याच्यामधून
DPDC.
आता हे जे DPDC जे आहे, या DPDC ला कोण खासदार साहेब असतात ना?
नाही, पालकमंत्री.
हा, पालकमंत्री असतात. बर.
पण त्याची प्रक्रिया आपल्या कॉलेज लेवलवरच होते मॅडम. म्हणजे आपण त्याचं टेंडर पाठवतो आणि त्याचे जे काही डॉक्युमेंट वगैरे आहेत व्हेरिफिकेशन केलं जातं आणि जे काही लोक येतात
आता मला असं सांगा की ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या DPDCच्या कमिटीला पालकमंत्री बसतात, त्या पालकमंत्र्यांच्या कमिटीच्या थ्रू जी औषधं आली त्या औषधांना व्हेरीफाय करणं, क्रॉस चेक करणं किंवा सर्टिफाईड करणं किंवा अप्रूव्ह करणं, याच्यामध्ये डीन म्हणून तुमचा रोल काय येतो?
ते FDAचाच रोल आहे मॅडम. त्याचा म्हणजे हे करणं नाही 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 म्हणजे जे काही ड्रग आहे त्यात औषध कंटेंट आहे किंवा नाही हे पाहण्याचा FDAचंच लायसन आणि FDAचंच अप्रुव्हल लागतं त्याला.
त्याच्यातही तुमचा रोल नाही. फॉर एक्झाम्पल समजा आता पॅरासिटेमॉल आहे, पॅरासिटेमॉलमध्ये तो कंटेंटच मिळाला नाही किंवा ॲझिथ्रोमायसिनमध्ये पोटॅशियमचा कंटेंटच मिळाला नाही, तो कंपोनंट मिळाला नाही. तुम्ही नव्याने आता औषधं खरेदी करताना DPDC कडनं केली. DPDC कडनं औषधं खरेदी करताना DPDCचं जे पूर्ण कंट्रोलिंग आहे ते पालकमंत्र्यांकडे गेलं. पालकमंत्री काही सगळ्या गोष्टी बघणार नाहीयेत, ठीक आहे, त्यांना अजून कामं असणार आहेत. कोणीतरी एक असेल ना, who is that someone person की ज्याने हे सगळं. हा प्लीज.
मॅडम, कोणतंही औषध जेव्हा मेडिकल कॉलेजमध्ये खरेदी होतं तेव्हा आपण टेंडर काढतो.
हां हां
टेंडरमध्ये कंपनी त्या औषधाचं टेंडर भरते.
हां.
ते औषध घेत असताना त्या कंपनीला त्या औषधाची किंवा जी बॅच ते सप्लाय करणार आहेत ती बॅच FDA तपासते आणि FDAनी हे औषध व्यवस्थित आहे असं सांगितल्यानंतरच आपल्याकडे औषधे खरेदी केलेली जातात. कोणतीही बॅच, कोणतंही औषध.
हे FDA करणार आहे.
FDA करणार, फूड अँड ड्रग अथॉरिटी करणार, दुसऱ्या कोणालाही तो अधिकार नाही.
आता फूड अँड ड्रग करणार, परंतु जेव्हा DPDC कडून खरेदी होते तेव्हा फूड अँड ड्रग मधली कोणत्या लेअरचा ऑफिसर, तो स्टेट लेअरचा ऑफिसर असणार आहे का तुमच्या तो जिल्हा लेवलचा असणार आहे?
नाही, आपल्या म्हणजे रिपिटेशनसाठी थोडी क्षमा मागतो.
Please please please.
आपल्याला जर समजा अजिथ्रोमायसिनचा हे केला, अजिथ्रोमायसिनचं आपण टेंडर केलं, टेंडर केल्यानंतर 3 कंपन्यांच्या अजिथ्रोमायसिनने टेंडर भरलं आणि XYZ कंपनीने सांगितलं की हे आमचं लोएस्ट कॉस्टचं अजिथ्रोमायसिन आहे, हे घ्या. जेव्हा आपण ते रिसीव्ह करतो तेव्हा त्या कंपनीचं प्रोडक्शन हाऊस जे आहे त्या प्रोडक्शन हाऊसकडं FDAचं लेटर असतं की तुमची ही जी बॅच आहे ह्या बॅचमध्ये अजिथ्रोमायसिन व्यवस्थित सापडलेलं आहे. ते लेटर असेल की आपण औषधं घेऊ शकतो.
त्या कंपनीचंच रिस्पॉन्सिबल आहे की ते पत्र प्राप्त करून घ्यायचं FDA कडनं.
म्हणजे विशाल एंटरप्राइजेसकडं FDAचं लेटर असेल तरच आपण औषधं घेऊ शकतो.
बरं सर, ठीक आहे, मला इथपर्यंत समजले तुमची प्रोसेस. मला त्याच्या पुढे तुम्हाला ॲडिशनल असं विचारायचं आहे, सपोज तू एखाद्या प्रक्रियेमध्ये FDA certify करतं, FDAने सर्टिफाय केलंय का नाही तुम्ही कागद बघता आणि औषध घेता, पण FDA certify एकदा करत असेल, गोळ्यांची आवर्तनं जी आहेत त्याच्या रिव्हिजन्स ज्या आहेत त्या पुन्हा पुन्हा होताना त्या पुन्हा पुन्हा
Batch wise certify करतो, batch
Batch wise
Batch wise, batch wise,
wise certify,
batch wise होतं.
batch number असतो त्याच्यावर.
batch wise, batch number.
batch number.
for Example आपण आता हे जे घेतलेलं आहे ना, हे याच्यामध्ये आता हे जे आपल्याकडे जे अजिथ्रोमायसिन आलेलं आहे, हे FDAचं सर्टिफिकेट आहे, अनालिसिस सर्टिफिकेट.
प्लीज.
हे आहे जानेवारी 23मध्ये, आपल्याकडे आलं जुलैमध्ये. तर याच्यामध्ये त्यांनी जे लिहिलेलं आहे identification positive, positive for azithromycin, आणि इथं जे आहे ते sample as of standard quality, हे सर्टिफिकेट असेपर्यंत आपण ते कुठलीही औषधी रिसिव्हच करत नाही ड्रग कॉस्मेटिक याच्यामध्ये.
Azithromycin.
आणि हे सगळं सर्टिफाय करणार FDAचं.
ओके,
अजिथ्रोमायसिनचा नंतरचा स्टॉक जो आहे, आता FIRच्या नंतरचा, तो कोणत्या कंपनीचा?
ते सांगितलं त्यांनी DPDC कडून.
DPDC कडून घेतला, परंतु प्रत्येक स्टॉक घेत असताना त्याचं अनालिसिस सर्टिफिकेट त्यांना द्यावंच लागतं.
त्याची बॅच वेगळी असते आपल्याकडं.
ह्याच्यात अजिथ्रोमायसिन आहे.
म्हणणार आहे.